नमस्कार मंडळींनो, कसे असतात? बरे असतात ना? मी सनी माने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचा खूप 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 स्वागत असा. आणि आता सध्या मी माझ्या गावात असं आहे आणि आज गावाला मी तुमका आज माझ्या ओळ्या गावातील शाळा दाखवतेले आहे, म्हणजे चित्रकला शाळा. म्हणजे तिथे आता गणपती बाप्पांच्या छान छान अशा मूर्त्या बनवण्यात येत आहेत. तर आता तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पा जवळ आले आहेत, लवकर येत आहेत, तर सगळेजण आता तयारीला लागले आहेत. तर अशा माझ्या काही शाळा आहेत माझ्या ओळ्या गावी, त्यात मी तुम्हाला दाखवणार आहे. मी मला जेवढी शाळा माहिती आहे तिकडे आज मी फिरणार आहे, कारण मला लवकर फिरायचं आहे. पावसाचा तुफान असा दिसतोय येण्याचा, कारण काळोख करून ठेवला पावसाने पण आता. तर पाऊस सुरुवात होणार आहे पावसाला, त्याच्या आधी मला हे शाळा फिरायच्या आहेत. तर मी आता तुम्हाला दाखवतो कुठच्या कुठच्या शाळा फिरवतो, तिथे जातून सगळ्यांना भेट देतो आणि आपण छान छान मूर्त्या बनवल्या ते बघूया. ओके, तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा बघताय तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. तर हे बघा, आता मी पोस्ट ऑफिस इकडे आलो आणि रमेश शांताराम चव्हाण यांची ही शाळा आहे पोस्ट ऑफिसजवळ. हे स्वतः गणपती चंदू का चंदू परब यांच्या घरी, बरोबर.
चंदू परब यांच्या घरी.
आणि ह्या इकडे पुढे ग्रामपंचायत आपली, त्यासमोरच आहे. आणि आता मी इथे आलो आहे भेट द्यायला. आता इथे आपण गणपती बाप्पाची मूर्ती चांगली अशी चांगली बनवत आहेत. तर ह्या सर्व मूर्ती बघा, हे सर्व मूर्ती बनवून तयार झालेल्या आहेत. आता याला फक्त कलर काम करायचं आहे याच्यावरती.
माका ह्या कसं मी ह्याना ना जाऊ काय माहिती त्याच्याकडे कमीच माझा जाऊन येशील तर हे तुझे मला आणि ते तुम्ही ट्रॅक्टर सांगलं ना. आणि दोन त्या दिवशी ट्रॅक्टर येतो आणि दोन माणसाची पहिल्या
या काहीतरी सांगा.
नाही नाही हे आजचा निकालचा नाही हा, पूर्वीचा.
<laughs>
हे गणपती ना आता इथेच करतात ते करतात किती ठिकाणी आणि शाळा बदलली गणपती.
हो हो
हा आमच्या कैलाचा मेवना तो
हो. <laughs> हे आता किती दिवसात कंप्लीट होणार पूर्ण सगळे गणपती?
हे आता पूर्ण म्हणजे अं, पुढच्या दहा तारखेपर्यंत पूर्ण होणार. कलरिंग चालू कर.
ऑगस्टच्या ऑगस्टच्या
हा, ऑगस्ट कलरिंग चालू करणार.
कलरिंग चालू करणार.
हम्म.
हे आपल्या ओळ्या गावात असतात का बाहेर बाहेर पण तुम्हाला न्यायला लागते ते असते?
बाहेर बाहेर
बाहेरचे पण असतात दुसऱ्या गावचे?
हा, बाहेरचे बाहेरचे ओवे गावचे जास्त नाही आहेत.
अच्छा, बाहेर गावचे दुसऱ्या दुसऱ्या
हे सगळे बाहेर.
बाहेर गावचे ओसरगाव, शिरवणा वगैरे.
हो, अच्छा अच्छा, त्या गावाने तुम्हाला ऑर्डर येते.
हम्म. रान रानबांबुळी, ओरोस वगैरे असे आहेत. कसाल, कणकवली.
अच्छा, बाहेर बाहेरची ऑर्डर आहे.
बाहेरची ऑर्डर.
आता हे कुठच्या मातीचे आहेत आपले गणपती बाप्पा?
शाडू माती, शाडू माती.
शाडू मातीचे ना?
मस्त छान अशी मूर्ती बनवली गेली आहे. काय डिझाईन केली आहे. किती दिवस तरी जातात असे का आपल्या मूर्ती बनवायला?
एक मूर्ती बनवला साच्यातली एक दिवस पूर्ण होतो.
हां, साच्यातली.
साच्यातली करायला
अच्छा, साच्यातली मूर्ती बनवायला एक दिवस पूर्ण जातो आणि नंतर मग तिला डिझाईन विझाईन द्यायला लागते सगळं.
हो जातो. नाही, ही डिझाईन आपोआप असते साच्यामध्ये.
अच्छा, आपोआप साच्यामध्ये डिझाईन असते. अच्छा, मस्त. हा, पण हे आता ही किती फुटाची असेल अंदाजाने तुमच्या?
ही आता तीन फूट होणार, प्रभाव धरून तीन फूट होणार.
अच्छा, तीन फूट होणार. आता इथे नागोबा पण चालू आहे बघा, नागोबा पण बनवत आहेत. नागोबा नागपंचमी जवळ आली ना.
नागोबा घागरी बनवतात ते, घागरी नागोबा घागरी.
आहे, रेडी आहे. तुम्ही किती जण असतात कारागीर बनवायला?
चार जण असतात.
अच्छा, चार जण. आता तुम्ही दोघंच दिसताय थोडे.
आणि दोघं दिसतात नाही, सुट्टी होत दोघ जण.
अच्छा, सुट्टीवर आहेत. चला हा, धन्यवाद.
हम्म हो
आता आपण गणपतीच्या दिवशी तेव्हा बन ग- मूर्त्या तयार होतील ना, कलर बिलर मारून.
आता हो,
त्यांचं काय नाव
तर
म्हणजे दहाला चालू करणार कलरिंग.
रमेश शांताराम चव्हाण ना.
काय बोलतात?
रमेश शांताराम चव्हाण.
हां, तुमचं नाव ना?
हा, यांचं नाव रमेश शांताराम चव्हाण.
हां,
हा माझा लहान हा लहानपण आमचा पाहुणा आहे तो.
अच्छा. अरे ओळखतात मला ते काय. पण आपला गणपती दहा तारीखपर्यंत ऑगस्टच्या पूर्ण रेडी होणार सगळे होणार ना? मग आता आपण तेव्हा तेव्हा येऊ. गणपती जेव्हा तयार होतील तेव्हा एकदा भेट देतो मस्त, आपण मग बघायला येऊया. तर आता मित्रांनो, आपल्या पोस्ट ऑफिस या ठिकाणी होती शाखा चित्रकला आपली गणपती बाप्पाची, तिथे ब मूर्त्या बनवत आहेत, तिकडे आता मी भेट देऊन आलो. आता मी आपल्या रामेश्वर मंदिराजवळ शाळा आहे तिकडे जातो आणि तिथे आता भेट देणार आणि तिकडचे गणपती बाप्पा बनवत आहेत, तिकडच्या कार का कारागिरांना आपण भेटायचं आता तिकडे जाऊन. ओके. पावसाने सुरुवात केली बघा, वाटलेलाच कारण तसा वातावरणच करून ठेवलेला पावसाने. तर मित्रांनो, आता मी आमच्या रामेश्वर मंदिर, हे बघा इथे रामेश्वर मंदिर आहे, त्याच्यासमोरच शाळा आहे, चित्रशाळा, गणपती बाप्पा बनवतात त्या शाळेमध्ये आता मी भेट द्यायला आलो आहे. हे बघा. नमस्कार. मूर्ती घडवण्यासाठी जी मेहनत असते खरी ती बघा तुम्ही सगळ्यांनी. सकाळ संध्याकाळी इथे बसावं लागते शाळेमध्ये. वा, पॉलिश मारतस समोर पण करतातच, फिनिशिंग करतात. <laughs>
Finishing finishing.
दिलं कधी?
मी आता दुपारी दिलंय
भाजी कधी काढलं मग?
भाजी. <laughs> मी मागे गेलेलो ना ह्याला.
चार दहा दोन हजार दहा आज पन्नास वर्ष शाळा चालू झाली या त्यांची.
हो ना,
हो, पन्नास वर्ष शाळा चालू आहे.
हो,
त्यांच्या पाठीमागे आता ही दोन मुलं करतात आणि हे
पन्नास नाही, अधिक झाली.
पन्नासपेक्षा जास्त.
हां,
पन्नास जवळजवळ साठ वर्ष झाली. साठ वर्ष झाले गणपती.
मी पन्नास सांगते पण अजून वाढली.
हो, अधिक झाली. तुम्ही काय करता?
ते काय माती काम, जोडकाम.
जोडकाम. आता हे कधीपासून स्टार्ट सुरुवात केलात गणपती बाप्पासून?
सुरुवात काय झाले पंधरा वीस दिवस.
पंधरा वीस दिवस झाले.
हे आपल्या ह्या आपल्या ह्या जमिनीतल्या मातीचे गणपती.
हो. कुठच्या मातीचा आहे बोलले?
ही आपली गावची चिकन माती.
अच्छा अच्छा, गावची माती, चिकन माती,
गावच्या गावची माती.
शेतातली.
शेतातल्या मातीचा गणपती बनवतात. आता हे किती दिवसात पूर्ण होणार सगळा?
पूर्ण इको फ्रेंडली.
इको फ्रेंडली म्हणजे अजून महिना लागत, त्याच्या अगोदरच होणार.
त्याच्या अगोदर मातीकाम दहा ऑगस्टला आमचं पेंटिंग असणार.
अच्छा.
दहा ऑगस्टच्या.
सम्राट पण टाकले ना व्हिडिओ, बघितलं मी. तिकडे गेलो, त्या शाळेत गेलेलो. आता ही शाळा दाखवलं, आता ती परबवाडीची ती दाखवते. हे अनिकेत, हे समीर.
हां, आणि ते सोनू.
पुढच्या महिन्यात येणार आहे.
हां हां, पुढच्या महिन्यात येणार ना?
पुढच्या महिन्यात. आणि ते आमच्या गोवा.
आता परत
ओ नमस्कार बुवांनो.
माती माती बनवणार आहे ते हा?
<laughs> माती बनवतात?
माती मळणारे. हो, ते
हा,
माती मळणारे.
माती मळणारे.
अरे वा,
पुढच्या महिन्यात पंधरा तारीखला, पंधरा ऑगस्ट.
पूर्ण रेडी. तर मित्रांनो, खरोखर ही मेहनत आहे ही मूर्ती घडवण्यासाठी. सकाळ संध्याकाळ यांना या काम करायला लागते इकडे बसून. ही माती तुम्ही गोळवणमधून आणलात? गोळवणमधून, पूर्ण नॅचरल. आणि ओके, धन्यवाद. हा, येते आता, जातो दुसरीकडे एक जाऊचा. तर एक भेट देऊन निघले तुमका. मी आता घराकडे येते, आईक भेटते उद्या जाऊन, उद्या नाही परवा.
ते अनिकेतचे काका, हे ह्याचे भाऊ आणि हे अनिकेत, ते अनिकेतचे आजोबा, ते अनिकेतचे आजोबा ते.
हां,
तुला आणि कोणाला पाहिजे?
तर हे बघा, मस्त असे छोटे छोटे छान छान मूर्ती बनवून तयार झालेले आहेत. आता याला फक्त कलर मारायचं काम बाकी आहे. तर गावाला मी आता आमच्या रामेश्वर मंदिर आहे ना, त्याच्यासमोर शाळा होती, तिकडचे गणपती बाप्पाचे काम जे मूर्ती काम बनवत आहेत ना ते मी दाखवलं तुम्हाला. आणि हे नॅचरल म्हणजे बघा किती मेहनत पण आहे ह्याच्या मागे करण्यामागे, कारण की हे दिवस रात्र इथे शाळेमध्ये असतात हा, गणपतीची मूर्ती बनवण्यासाठी. आता मी चाललो परबवाडीमध्ये, तिथे एक शाळा आहे, तिथे जाऊन आता मी भेट देतो आहे. ओके, एक तास झाला पाऊस पडतोय, थांबायचं नावच घेत नाहीये. तर गावाला असं झाला की मी दोन शाळा दाखवल्या आणि नंतर मी चाललेलो परबवाडीमध्ये, मी आणि काका. पण ते पावसाने जर सुरुवात केला ना, थांबायचं नावच घेतच नव्हता पाऊस. कंटिन्यू तीन तास कंटिन्यू पाऊस पडतो. अजून पण आता आठ वाजलेत, अजूनही पाऊस तुफान पडतोय. मग मला काय झाला, परबवाडीमध्ये जायला भेटला नाही. परत मला मला आमच्या गाडीगावकरांची गणपती आहे ना शाळा, तिकडे जायचं होता. तिकडे मला त्या शाळेत जाऊन भेट द्यायची होती. तिकडचे गणपती जे दाखवायचे होते मला, व्हिडिओ शूटिंग करायची होती, पण मला तेही जायला भेटलं नाही. एवढी एवढा पाऊस आलेला, म्हणजे तुफान पाऊस होता. म्हणजे आता किती वेळ थांबलो, आता थांबेल आता थांबेल, मग पाऊस थांबायचा काय नावच घेतच नव्हता. मग मी काय केला, घरी आलो. आता मला ह्या दोन शाळा दाखवायला भेटल्या. आता मी काय करणार आहे, गणपतीच्या दिवशी जेव्हा आपण चांगल्या मूर्ती एकदम प्रॉपर तयार होतील कलर बिलर मारून, तेव्हा आपण परत मी शूटिंग करणार आहे सगळ्या शाळेमध्ये जाऊन पुण्याने नवीन शूटिंग करणार आहे. पण आता हे दोन शूटिंग मी तुम्हाला दाखवले शाळेच्या दाखवल्या त्या. तर आता हे बाकीच्या व्हिडिओ शूटिंग मी परत जेव्हा येणार आहे गावी गणपतीच्या टायमाला, तर पाच सहा दिवसाआधी, तेव्हा मी हे दाखवणार शाळा आपल्या गावच्या, ओळ्या गावच्या. ओके, तर आता मी व्हिडिओ थांबवतो इथेच. व्हिडिओ तुम्हाला आवडला व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर आता आपण लवकर लवकर असेच छान छान व्हिडिओ घेऊन नवीन नवीन भेटूया. आता गणपती बाप्पा लवकर येत आहेत, तर आता गणपती बाप्पाचे पण व्हिडिओ आपण असे छान छान घेऊन भेटायचे. ओके.